नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी malpuva ही रेसिपी बनवत आहे. अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये तेवढाच चवदार हा malpuva होणार आहे. त्यासाठी साहित्य घेतलं आहे एक वाटी साखर, एक वाटी बारीक रवा आणि एक वाटीच मैदा लागणार आहे आपल्याला, एक वाटीच पाणी लागणार आहे. तर सर्वात आधी आपण ही जी साखर आहे ती या पातेल्यामध्ये टाकून साधारण एक वाटी पाणी टाकून आपण ही साखर विरघळवून घेणार आहोत. फक्त आपल्याला साखर विरघळवून घ्यायची आहे, म्हणजे याचा पाक वगैरे करायचा नाहीये. साखर विरघळते तोवर आपण हा रवा आणि मैदा एकत्र करून घेणार आहोत. म्हणजे या भांड्यामध्ये आपण हा मैदा आणि हा जो रवा घेतला आहे, इथे बारीक रवा घ्यायचा आपल्याला. हा रवा समान प्रमाण घेतला आहे, म्हणजे रवा, मैदा आणि साखर आपल्याला हे लागणार आहे. आता हे फक्त आपल्याला विरघळवून घेऊ साखर आणि मग मिक्स करून घेऊ. आता हे पाणी उकळलेलं आहे, गॅस करायचा बंद आणि हे जे पाणी आहे ते आपण या रवा आणि मैद्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे मिक्स करून घेणार आहोत. गुठळ्या न होऊ देता आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता हे बाकीचं सुद्धा पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं. छान मिक्स करून घेतल्याच्या नंतर हे आपल्याला रात्रभर असंच झाकून ठेवायचं आहे फर्मेंट होण्यासाठी. आणि आपण याचे दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे जर का उद्या आपल्याला करायचे आहेत हे मालपुवे, तर आजच ह्याचं बॅटर बनवून ठेवायचं, म्हणजे छान असे जाळीदार मालपुवे आपल्याला बनवता येतील. बघा, हे अशी आपण पेस्ट बनवून घेतली आहे. आता हे रात्रभर असंच ठेवून देते आणि उद्या याचे आपण सकाळीच मालपुवे बनवणार आहोत. तर झाकून ठेवायचं आहे छान आणि म्हणजे इथे गॅस ओट्यावरच ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज पडत नाही, फक्त झाकून ठेवा म्हणजे हे छान फर्मेंट होईल. आता हे आपण जे रात्री बॅटर करून ठेवलं होतं ना ते छान असं फर्मेंट झालेलं आहे. आता याचे आपण मालपुवे बनवायला घेऊ शकतो बघा. तर हे रात्रभर असं ठेवायचं आहे. आता तेलसुद्धा गरम करायला ठेवूयात. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये मालपुवे टाकायचे आहेत. तर आता हे तेल थोडंसं गरम करून घेऊ. तेल मस्त असं गरम झालेलं आहे. इकडे बॅटरसुद्धा तयार आहे. तर आता आपण याचे या पळीनं बॅटर सोडून असे मालपुवे बनवून घेणार आहोत. तेल गरम झाल्याच्या नंतर गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि हे बॅटर असं एकाच ठिकाणी टाकायचं आणि त्याला सुरुवातीला अजिबात न हलवता आपल्याला हे थोडंसं तळू द्यायचं आहे. नंतरच साईडने आपण त्याला थोडंसं हलकंसं असं हे वरती यायला लागलं की मग पलटी करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान तळून घ्यायचं. या बॅटरमध्ये तुम्ही थोडंसं अगदी एक चिमूट मीठ टाकू शकता, गोडाचा पदार्थ आहे, नक्की टाकून बघा. बघा हे जसं जसं शिजत येईल ना किंवा तळत येईल तसं हे वरती येतं तेलाच्या, त्यामुळे सुरुवातीला अजिबात याला चम्मच झारा लावायचा नाहीये. हलकंसं तळत आलं की मग आपण फोल्ड करून घेणार आहोत, म्हणजे पलटी करून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता पहा याची खालची बाजू छान अशी तळून तयार झाली आहे. आपण हे या झाऱ्याने असं पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घेऊ, मध्यम आचेवर गोल्डन रंग येईपर्यंत. तर हे छान असं मऊसूत तळून तयार झालं आहे. आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. यामधलं तेल निथळून घ्यायचं आहे आधी आणि मस्त असं हे एका ताटावरती असं काढून घ्यायचं. आता हे बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने आपण एक एक करून बनवणार आहोत. तेल मात्र खूप गरम नाही करायचं, असं एकाच ठिकाणी सोडायचं आहे आणि तळून हे वरती येईपर्यंत त्याला हलवायचं नाहीये. नंतरच आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेणार आहोत. तर आता हा दुसरा सुद्धा छान तळून झालेला आहे खालच्या बाजूने. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण असाच तळून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी हे संपूर्ण जे आहे ते मालपुवे करून घेते. आता हे संपूर्ण आपण मालपुवे जे आहेत ते तळून घेतले आहे. आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे काढून घ्यायचे. अप्रतिम लागतात, नक्की करून बघा, खाऊन पहा, खूप छान असे हे झाले आहेत. तर यासोबत काही घ्यायची गरज नाही आहे, असेच खूप छान लागतात. कसे झाले मालपुवे मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि हो, ज्यांनी आपल्या चॅनलला आधीच सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.